स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझं सौभाग्य आहे की देशाचा तिरंगा फडकवण्याचा मान या ठिकाणी मला मिळाला. काल मी वाराणसी येथे होतो, तिथून अयोध्येला गेलो. महादेवाचं दर्शनही झालं, प्रभू श्रीरामाचंही दर्शन झालं. त्यांचा आशीर्वाद घेऊन भंडाऱ्याला आलो रात्री 3 वाजेला. केवळ याच्यासाठी की हा सन्मान फार कमी लोकांना मिळत असतो तिरंग्याचा. भंडारा जिल्हा हा Maharashtra चा शेवटचा टोक आहे. इथे सर्वच उपस्थित जिल्हा परिषद जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, SP साहेब, खासदार आहेत, काही आमदार आपापल्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांचे फोन आले होते. सर्वच उपस्थित जनप्रतिनिधी, उपस्थित अधिकारी वर्ग, पत्रकार बंधू, विद्यार्थी मित्र, मैत्रिणी, माझ्या भंडारा जिल्ह्यातील बांधवांनो आणि भगिनींनो, आज 79वा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहात साजरा करतोय. या देशासाठी खरं तर स्वातंत्र्यासाठी कोणी काय लढा दिला हे वारंवार सांगण्याची आवश्यकता नाही, पण नवीन पिढीला मात्र याची जाण असली पाहिजे की आपला देश आपल्याला परत ताब्यात मिळवण्यासाठी आपल्या स्वातंत्र्यवीरांनी काय कष्ट घेतले. ज्यावेळेस आपण म्हणतो की आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, आपलाच देश होता, दुसऱ्यांच्या ताब्यातून आपल्याला परत घ्यावा लागला. केवळ आपल्या चुकांमुळे तो दुसऱ्यांच्या ताब्यात गेला होता आणि तो पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी आपल्याला संघर्ष करावे लागले. म्हणून देश पुन्हा दुसऱ्यांच्या ताब्यात जाऊ नये याच्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी देशाची सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक करतायत, देशाला स्वयंभू बनवतायत.
आताही आपल्याला माहिती की नुकतेच आपल्याला अमेरिकेने काही निर्बंध लादले, पण त्याच्यातूनही आपण निश्चितपणे देशवासियांच्या सहकार्याने बाहेर येऊ. कुठल्याही देशाला वाटत नाही की जो देश आपल्या गुलामगिरीत राहत होता तो स्वतंत्रपणे मुक्तपणे काम करतोय, स्वावलंबी होतोय, हे त्या देशांना पटत नाही. म्हणून हा आपला देश स्वावलंबी होतोय, आज स्वतःच्या पायावर उभा राहतोय. अनेक गोष्टी ज्या आपण आतापर्यंत दुसऱ्या देशांकडनं विकत घेत होतो किंवा त्यांच्यावर अवलंबून राहत होतो, लहान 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 काहीतरी कुरबुरी आपल्या देशामध्ये चालतच असतात, पण तो आपला इंटरनल भाग आहे. या देशाची सुरक्षा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून हा देश सुरक्षित राहिला पाहिजे, सर्व जाती धर्माचे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. म्हणून देशाचा पंतप्रधान तर काळजी घेत आहेत, आपले Maharashtra चे मुख्यमंत्री देखील Maharashtra ला प्रगतीपथावर नेण्याचं काम करतायत. विकसित भारताबरोबरच विकसित Maharashtra चं स्वप्न आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पाहिलेलं आहे आणि अनेक आघाड्यांवर Maharashtra आपला पुढे आहे, तो तसाच पुढे राहो आणि त्यात आपल्या जिल्ह्याचंही काहीतरी नाव असावं. भंडारा जिल्हा हा केवळ धान्याचा कोठार नसून आरोग्य, शिक्षण, शेती, उद्योग, महिला सक्षमीकरण, जलसंधारण, ऊर्जा अशा अनेक क्षेत्रात झपाट्याने प्रगती करणारा हा जिल्हा आहे. खरं तर या जिल्ह्याला धानाचं भंडार म्हटलं पाहिजे. तळी इथे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचा उद्योग चांगला प्रकारे आहे, इतरही अनेक उद्योग येत आहे आणि हळूहळू हा जिल्हा विकसित होत चाललेला आहे. आरोग्य क्षेत्रातही या जिल्ह्याने चांगली प्रगती केली आहे. नुकतंच आपण इथे एक जिल्हा आरोग्याचं जे हॉस्पिटल आहे त्याची सुरुवात करतोय. आजही क्रीडा संकुलाची आपण सुरुवात करतोय. अनेक नवीन नवीन गोष्टी या जिल्ह्यात आणण्याचा प्रयत्न करतोय. या जिल्ह्याचे जे मी मागे सांगितलं होतं की तळे म्हणून प्रसिद्ध असलेला जिल्हा, सगळी तळी आपण दुरुस्त करून सुशोभीकरण करणं आणि ते पर्यटन वाढवणं, कारण हा जिल्हा पर्यटनाच्या बाबतीत एक खूप चांगला जिल्हा आहे. इथे जर पर्यटन वाढलं तर ऑटोमॅटिकच व्यापार वाढतो. म्हणून पर्यटक जास्तीत जास्त आले पाहिजे. जे वनक्षेत्र आहे त्याचा विकास करून तिथे पर्यटक कसे येतील याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. धान खरेदीच्या बाबतीमध्येही मागच्या वेळेस जवळपास 24-25 मध्ये 236 केंद्रावर 91,556 526 शेतकऱ्यांकडून धान खरेदी केलं गेलं होतं, जवळपास 28,93,000 क्विंटल. यावेळेसही 44,961 शेतकऱ्यांकडून 19 लाख क्विंटल धान खरेदी करण्यात आलेली आहे. जलसंधारणाची कामं या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे होत आहेत. रोजगार हमीच्या कामातही या जिल्ह्याने चांगली प्रगती केली आहे. शिक्षण विभागामध्ये खूप चांगली प्रगती या जिल्ह्याने केलेली आहे. महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये काही गारमेंट प्रोजेक्ट सुरू आहेत. स्वतंत्र सहायता बचत गटाद्वारे जवळपास 15,000 झाडांची लागवड करण्यात आलेली आहे. रेशीम उद्योग <clears throat> या जिल्ह्यात आमचा वाढवण्याचा प्रयत्न आहे. जे माझंच डिपार्टमेंट आहे, खरं शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की इथे भंडारा जिल्ह्यामध्ये रेशीम उद्योग हा अतिशय चांगल्या प्रकारे चालू शकतो, शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. त्याचं युनिटही इथे भंडाऱ्याजवळच आहे. ज्याला कोणाला या रेशीम उद्योगामध्ये यायचं.